एखाद्या जीवाकडे ज्ञान नाहीये,
हा.
फक्त त्यांच्याकडे नामस्मरण आहे आणि संन्यासाबद्दलचं थोडंसं महत्त्व माहिती आहे आणि संसाराचाही त्याग करायचा आहे.
हा, माझ्यासारखाच आता ज्ञान हा. हा.
तो व्यक्ती जेव्हा म्हणतो की मला संन्यास घ्यायचा आहे, याच्यामध्येच भरपूर काही गोष्टी आल्या, म्हणजे त्या व्यक्तीला त्या संन्यासाचं महत्त्व माहिती आहे.
हा.
आता भरपूर काही ज्ञान नाही आहे आणि संन्यास घ्यायला भरपूर काही ज्ञान लागत नाही.
हा.
अनुसरायचं असेल म्हणजे भरपूर अभ्यास झाला पाहिजे असं नाही, अनुसरणापुरतं ज्ञान तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे आता तुम्ही अनुसरण घेणार तर तुम्ही तुम्हाला एक सूचना दिल्या जाईल की आता तुम्ही अनुसरताय म्हणजे काही गोष्टींचा त्याग करावा लागेल, काही स्मरण जे तुम्ही रोजचं करता त्याच्यापेक्षा वाढवा स्मरण करावं लागेल, बरोबर. त्याच्यानंतर काही काही गोष्टींचं आचरण, तुम्हाला जर का भिक्षा मागता येत असेल तर भिक्षा मागा तुम्ही. म्हणजे एकदा तुम्ही अनुसरण या पदामध्ये प्रवेश केला की हळूहळू तुम्हाला त्या संबंधित ज्ञान जे आहे ते थोडं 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 भेटत राहील आणि तुमचं अनुसरणाच्या आचरणापुरतं ज्ञान तुमच्याकडे प्राप्त होईल. आता तुम्हाला कोणी म्हटलं की या वचनाचा अर्थ सांगा तर तुम्हाला सांगता नाही येणार, पण तुम्हाला अनुसरणासंबंधित थोडं का होईना आचरण येत राहील. आणि जसं जसं प्रसंग येईल तसं तसं तुम्ही समोरच्यांनाही विचाराल स्वतःहूनच की अजून काय मी आचरण केलं पाहिजे. मग ते सांगतील तुम्हाला वाचता येतं का, लीळा चरित्र वाचा, मग रोज एक लीळा वाचा किंवा रोज एक श्रवण करा निर निरूपणाचं वगैरे. किंवा तुम्ही म्हणाल की माझं पाठांतर होत नाही, नका होऊ द्या, पण रोज सूत्रपाठ वाचा, असं जेणेकरून एक एक विधी तुम्हाला सांगितले जाईल त्याच्यामध्ये.
दंडवत हो.